हॅलो नमस्कार, मालवणी Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत मउसूद चविष्ट असे तांदळाचे लाडू. चला मग आपण याची कृ साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार, मालवणी Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करत आहोत तांदळाच्या पिठाचे लाडू आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे गूळ, शेंगदाणे, तांदळाचं पीठ, सुकं खोबरं, तूप, वेलची, काजू बदाम कापलेले. चला मग आता कृती बघू. ठेवली आणि त्यामध्ये तूप घातलेलं आहे. त्यामध्ये तांदळाचं पीठ घालूया आणि ते चांगलं आता खरपूस भाजून घ्यायचं. तांदळाचं पीठ हे छान भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. त्यामध्येच काजू बदाम ते चांगले खरपूस भाजून घेऊया. आता आपण शेंगदाणे चांगलं भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले आहेत, ते आता मिक्सरला लावून घेऊया. पण परत कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये आता तूप घालूया.
त्यामध्ये आता गुळाचा पाक करू, गूळ टाकूया. आपल्या गुळाचा पाक आता तयार होतोय. आता आपला पाक तयार झाला आहे, तर गॅस आपण बंद करूया. परफेक्ट झालेलं आहे. हे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाण्याची पूड, सुकं खोबरं, काजू, बदाम त्याचे पूड, वेलची पावडर आणि हा गुळाचा पाक. आणि आता चांगला ढवळून घेऊया. आता याचे आपण लाडू वळून.
हे छान मिक्स झालं आहे. आता आपण इथे लाडू वळून घेऊया. हे लाडू आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खायला या. बाय.